श्री शिक्षण संस्थेच्या कमलाबाई कन्या शाळेमध्ये इतिहासाचे गाढे अभ्यासक जगन्नाथ लडकत यांच्या अजिंक्य योद्धा बाजीराव आणि पालखेडची लढाई या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. या व्याख्यानाच्या माध्यमातून लडकत यांनी योद्धा बाजीरावांच्या जीवनावरचा संघर्ष व्याख्यानाच्या माध्यमातून स्पष्ट केला.
काशीबाई साहेब यांचं सांत्वन करण्याकरता मल्हारराव होळकर आणि राणोजी शिंदे हे दोन सरदार वाड्यावर आलेले आहेत. त्यांनी श्रीमंत काशीबाई साहेबांचं सांत्वन केलं आणि ऐका, आता ऐका काय म्हणाले असतील राणोजी शिंदे, ज्यांच्यावर जीवापाड या बाजीरावांना प्रेम केला, त्या राणोजी शिंदेनी काशीबाई साहेबांना एक विनंती केली, बाई साहेब आमची एक विनंती मान्य करा. बाईसाहेब म्हणाल्या कोणती? स्वामी जे जोडे वापरत होते त्यातला एक जोडा हा माझ्या ओंजळीत द्या, मी तो माझ्या देवघरामध्ये ठेवून आला आहे. असा हा आमचा बाजीराव आपल्या सगळ्यांना सोडून गेला अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस. मित्रांनो, आज मला तुम्हाला या ठिकाणी या बाजीरावाचा पराक्रम, ज्याच्या नावापुढे मस्तानी लावला गेला आणि ज्याचा पराक्रम झाकून ठेवला, या बाजीरावांच्या पुस्तकांचा अभ्यास आपण करणार की नाही एवढं वचन मला द्या. बाजीरावांचा अभ्यास करणार की नाही? छत्रपती शिवाजी महाराज की.
सचिव माननीय शिल्पाताई. शांत बसा दोन मिनिटं, मी जास्त बोलणार नाहीये. ज्या वेळेला माझ्याकडे भंडारी मॅडम आल्या आणि लडकत सरांच्या या व्याख्यानांचा जो काही अहवाल आहे तो माझ्यासमोर सांगितला आणि त्यानंतर मी सरांशी कम्युनिकेशन केलं आणि मग त्यांचे कार्यक्रमांचे मेसेजेस मला ते टाकू लागले. त्यावेळेला मी असा विचार केला की आपण आपल्या लहानपणी तर आपल्याला इतिहास विषय अजिबात आवडत नव्हता.
मला कधीही इतिहास विषय आवडला नाही. याचं कारण असं असू शकतं की मला शिकवायला चांगले शिक्षक मिळाले नाही किंवा लडकतजींसारखं कोणीतरी छान काहीतरी सांगणारं मला मिळालं नाही. आणि आज आपल्या विद्यार्थिनींना त्यांचा लाभ व्हावा, इतिहासाची आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलेलं होतं. तर या कार्यक्रमातून मला तरी असं वाटतं की आमच्या या बालमैत्रिणी दोन बोध घेतील. कोणते दोन बोध घेतील? तर अजिंक्य योद्धा बाजीराव पेशव्यांना काय म्हटलेलं आहे? अजिंक्य योद्धा. कारण काय आहे? तर त्यांनी एकही लढाई हारली नाही, प्रत्येक युद्ध त्यांनी जिंकलं आहे. त्यामुळे तुम्ही शांत बसा दोन मिनिटं. काय बसा? अजिंक्य योद्धा बाजीराव पेशवे या व्याख्यानातून आमच्या विद्यार्थिनी दोन बोध घेतील असं मला अपेक्षित आहे. एकही युद्ध न हरलेले बाजीराव यांच्याविषयी तुम्ही आज एकदम सुंदर अशा वक्तृत्व शैलीत ऐकलं आहे. तर अजिंक्य योद्धा तुम्हालाही व्हायचंय, पण तुम्हाला लढाई नाही करायची, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकटांना तोंड द्यायचंय. जसं ते अजिंक्य होते तसे तुम्ही पण तुमच्या आयुष्यात अजिंक्य असलंच पाहिजे. कोणत्याही संकटाला तुम्ही हार हार मानून हतबल व्हायचं नाहीये, तर संकटाला तोंड देऊन तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जायचं आहे. हा पहिला बोध. आणि दुसरा एक विशेष म्हणजे की सध्याच्या काळात आम्हाला असं लक्षात येतं की कोणतीही वक्तृत्व स्पर्धा आली तर आम्ही जेव्हा विद्यार्थी निवडतो.
यावेळी संस्थेच्या सचिव शिल्पा मस्कर, सहसचिव अरुणा नाईक, प्राचार्य मनीषा जोशी यांच्यासह उद्योजक शिल्पा भंडारी आणि पूजा साळवे आदी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.